Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. बालमित्रांनो, आज आपण आकलन या घटकातील इंग्रजी अक्षरमाला हा उपघटक पाहणार आहोत. इंग्रजी अक्षरमाला यावर आधारित असणारे प्रश्न सोडवण्यासाठी इंग्रजी वर्णमालेतील अक्षरांचे डावीकडून व उजवीकडून क्रमांक माहीत असावे लागतात. म्हणजे ए पासून वाय पर्यंत त्या अक्षरांना आपण सुरुवातीपासून क्रमांक द्यायचे आणि नंतर उलट म्हणजे वाय पासून एक असे क्रमांक द्यायचे आहेत. म्हणजेच आपल्याला डावीकडून आणि उजवीकडून क्रमांक माहीत असावे लागतात. तसंच मूळ संख्या, वर्ग संख्यांच्या अनुक्रमांकाची अक्षरेही आपल्याला सांगता आली पाहिजे. ते सगळं आता आपण खाली पाहणारच आहोत. तर पहा, या ठिकाणी डावीकडून हे सगळे वर दिलेले जे क्रमांक आहेत ते सगळे डावीकडून दिलेले आहेत. म्हणजे आपल्या हाताची डावी बाजू ती डावी बाजूकडून आणि उजवी बाजू म्हणजेच उजवी बाजू, उजवा हात म्हणजे उजवी बाजू, अशा पद्धतीने तुम्ही काय करायचे आहेत, नंबर द्यायचे आहेत. तर पहा, हे डावीकडूनचे नंबर आहेत आणि हे खाली जे नंबर आहे ते उजवीकडूनचे नंबर आहेत. तर आता पुढे पहा लगेच समक्रमांकाची अक्षरे. तर आता तुम्हाला उजवीकडून असं काही विचारलेलं नाही, त्यामुळे आपण काय करायचं आहे, डायरेक्ट डावीकडूनच पाहायचे आहेत. आता ज्या अक्षरांच्या वर सम अंक आलेला आहे ती काय सगळी समजायची आहेत समक्रमांकाची अक्षरे. तर या ठिकाणी बी, डी, एफ, एच, तर हे अशी सगळी काय आहेत, समक्रमांकाची अक्षरे आहेत. तसंच आता परत विषम क्रमांकाची अक्षरे, तर ही बाकी राहिलेली जी अक्षरे आहेत म्हणजे त्यांच्यावरती काय नंबर आहे 1, 3, 5, 7, 9, तर ही सारी विषम क्रमांकाची अक्षरे या ठिकाणी आपल्याला दिलेली आहेत. तसंच मूळ संख्या अनुक्रमांकाची अक्षरे म्हणजे ए पासून ह्या वाय पर्यंत जे नंबर आहेत मूळ क्रमांक त्याच्यावर आलेला आहे ती सुद्धा अक्षरं आपल्याला ओळखता आली पाहिजेत, माहीत असायला हवीत. तसंच वर्ग संख्या असणारी म्हणजे त्या संख्येनं त्याच संख्येला गुणल्यानंतर जो वर्ग येतो वर्गसंख्या, तर पहा 2 न 2चा वर्ग आहे डी, मग इथं 4, तर हे त्यानंतर पहा 1 न 1ला गुणल्यानंतर 1चा वर्ग आहे 1च येतो, त्यामुळे सुरुवातीला ए, त्यानंतर डी 4, त्यानंतर येणार आहे 9 आय, त्यानंतर येणार आहे 16 पी आणि शेवटी येणार आहे वाय. तर ही A D I P Y, तर अशा प्रकारे ही वर्गसंख्या असणारी 5 अक्षरं आहेत, ती सुद्धा तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायची आहेत. तर आपण काय करूया, लगेचच वेगवेगळ्या उदाहरणांचा सराव करूया. उदाहरणांचा सराव केल्यामुळे तुम्हाला ही अक्षरमाला समजण्यास मदत होईल. तर या ठिकाणी पहा, दिलेल्या अक्षरमालेतील डावीकडील 18व्या अक्षराच्या उजवीकडील चौथे अक्षर कोणते? तर आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, या अक्षरमालेतील आपल्याला डावीकडील 18वं अक्षर शोधून काढायचं आहे. तर हे 5 5चे गट आहेत, हा 5, तर आपण मोजून लिहिलं तरी चालेल, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18. 18वं अक्षर कोणता येणार आहे, आर येणार आहे. याच्या खाली मी खून केलेली आहे. आता हे 18व्या अक्षराच्या उजवीकडील अक्षर, उजवीकडलं म्हणलं की पुढचं समजायचं, डावं म्हणलं की मागचं समजायचं. तर ह्या आर पासून पुढचं चौथं अक्षर आपण पाहायचं आहे, 1 2 3 4, चौथं अक्षर आलेलं आहे व्ही, त्याला राऊंड केलेला आहे. तर म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3 व्ही.
आता पुढचा प्रश्न व्यवस्थित पहा. अक्षरमालेतील मधल्या अक्षरापासून समान अंतरावर असणारी पर्यायातील कोणती अक्षर जोडी नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, मधलं अक्षर शोधायचं आहे याच्यामध्ये. तर आता तुम्हाला याच्यामध्ये एकूण 25 अक्षर आहेत. मधलं अक्षर इकडं 5 गेले, इकडं 5, इकडं 5, अशानंतर आता 25 अक्षर असल्यामुळं मधलं अक्षर येणार आहे 13 नंबरचं. तर पहा इकडं सगळी 12 अक्षर आहेत ह्या यमच्या आणि इकडं पण 12 अक्षर आहेत. यम हे काय झालेलं आहे, मधलं अक्षर आहे. तर ह्या मधल्या अक्षरापासून आपल्याला समान अंतरावर असणारी अक्षर, समान अंतरावर नसणारी अक्षरजोडी शोधायची आहे. म्हणजे ती समान अंतरावर नाही, वेगवेगळे अंतर आहेत. आता आपण जे आणि पीचं पाहूया. पहा आपण या ठिकाणी लिहून काढूया जे आणि पी. आता जेचं इकडं कितवा नंबर आहे पहा, यम पासून 1 2 3, जे पण 3 नंबरला आहे. आता पी किती नंबरला आहे बघा, 1 2 3, म्हणजे दोन्ही पण काय झालं आहे, दोघांचा पण नंबर 3 3 आहे मधल्या अक्षरापासून, ह्या पहिल्या पर्यायाचा. आता दुसरा पर्याय आपण पाहूया डी आणि व्ही. आता डीचा मधल्या अक्षरापासून नंबर पाहायचा आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि ही 10, 10 नंबरला आहे डी. आता व्ही पण किती नंबरला आहे ते आता आपण पाहूया. तर डीचा आपण डबल मोजूया, 1 2 3 4 5 6 7 8 9 नंबरला आहे. ही काय आहे, 9 नंबरला आहे. आता व्हीचा आपण पाहूया लगेचच, 1 2 3 4 5 6 7 8 9, व्ही पण कितीला आहे, 9 नंबरला आहे. म्हणजे दोन्ही पण अक्षर 9 9 नंबरवर आहेत मधल्या अक्षरापासून. आता तिसरा पर्याय पाहूया, आर आणि जी. आता आरचा कितवा क्रमांक आहे यम पासून ते आपण शोधूया. 1 2 3 4 5 नंबर आहे आरचा. आता जीचा पाहूया, 1 2 3 4 5 6 नंबर आहे जीचा, म्हणजे हे वेगवेगळे आहेत, समान अंतरावर नाहीत. आता चौथा पण पर्याय पाहूया, डब्ल्यू आणि सी. आता डब्ल्यू किती नंबरला आहे ते पाहूया, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 नंबरला आहे. सी किती नंबरला आहे पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि ते पण 10 नंबरला आहे. तर इथं जर आपण असे बाण असं जर काढत बसलो तर थोडा गिचमिड कालवा होईल, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही सोडवायचं आहे. तर पहा पहिल्या पर्यायामध्ये 3 3, दुसऱ्यामध्ये 9 9, चौथ्यामध्ये 3 आणि 5 आणि 6, चौथ्यामध्ये 10 10. मग आपल्याला काय शोधायचं आहे, अक्षर जोडी नाही, समान अंतरावर असणारी अक्षर जोडी नाही. तर आपला येणार आहे पर्याय क्रमांक 3 आर आणि जी. म्हणून परीक्षेमध्ये तुम्ही पर्याय क्रमांक 3 चा गोल रंगवायचा आहे. तर हे उदाहरण अशा पद्धतीने तुम्ही सोडवायचं आहे. आता आपण पुढचा प्रश्न लगेच पाहूया. अक्षरमालेतील खालीलपैकी कोणत्या अक्षर जोडीच्या अनुक्रमांकाची बेरीज समसंख्या येत नाही? आता ही अक्षरमालिकेला आपण क्रमांक देऊन घेतलेले आहेत. आता हे सगळे क्रमांक डावीकडूनच लिहिलेले आहेत. तर तुम्ही एकदाच अक्षरमाला लिहून ठेवायची आहे, सुट्टी सुट्टी व्यवस्थित, दरवेळेस लिहायची गरज नाही. तर पहा आपल्याला कोणत्या अक्षर जोडीच्या अनुक्रमांकाची बेरीज समसंख्या येत नाही असं शोधायचं आहे. तर आपण आता प्रत्येक अक्षरगट घेऊया, एच आणि एन.
पहिल्या पर्यायामध्ये यांची आपल्याला काय करायचे आहे, अनुक्रमांकाची बेरीज करून पाहायची आहे. एचचा नंबर किती आहे 8, 8 अधिक आणि एनचा नंबर किती आहे 14. आपण उभंच लिहूया 8 आणि 14. या ठिकाणी किती आलेला आहे, यांची बेरीज आलेली आहे 22. आता दुसरा आहे एल आणि जी. एलचा नंबर किती आहे शोधा 12 आणि जेचा 10. तर ह्यांची बेरीज किती आलेली आहे 22. आता आपण तिसरा पर्याय पाहूया, एक्स आणि एफ. एक्सचा नंबर किती आहे 24 आणि एफचा नंबर त्याच्या खालचा 6. तर यांची पण बेरीज करायची. 6 आणि 4 झाला 0, हातचाला 1, 2 आणि 1 3, ह्याची 30 आलेली आहे. आता चौथ्या पर्यायात पाहूया, आरचा नंबर शोधा 18 आणि डब्ल्यूचा 23. आता 8 आणि 3 9 10 11ला 1, हातचाला 1, 1 आणि 1 2, 2 आणि 2 4. आता आपण सगळ्यांच्या बेरजा करून घेतलेल्या आहेत अनुक्रमांकाच्या. आता त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे प्रश्नात तो भाग व्यवस्थित समजून घ्या. कोणत्या अक्षर जोडीच्या अनुक्रमांकाची बेरीज समसंख्या येत नाही. तर पहा हे 22 22 आणि हे 30 ह्या सगळ्या समसंख्या आहेत. आपल्याला समसंख्या येत नाही असं विचारलेलं आहे, त्यामुळे आपलं उत्तर काय येणार आहे पर्याय क्रमांक 4 काय आहे आर आणि डब्ल्यू. तर ह्याच्यामध्ये जे दिलेलं आहे त्याच्यानुसार तुम्ही काय करायचे आहेत, सूचना फॉलो करत उदाहरणं सोडवायची आहेत. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया लगेच. प्रत्येक गटातील दुसरे अक्षर घेऊन तयार होणाऱ्या अक्षर समूहातील शेवटून दुसरे अक्षर कोणते? आता आपल्याला हे जे गट आहेत 5-5 अक्षरांचे गट, ए पासून ई पर्यंत, एफ पासून जे पर्यंत, तर हे जे गट आहेत त्या प्रत्येक गटातील दुसरे अक्षर घेऊन ह्या प्रत्येक गटामधलं दुसरं अक्षर आपल्याला घ्यायचं आहे. तर आपण घेऊया पहिल्यांदा बी पहिल्या गटातलं, दुसऱ्यातला आहे जी, तिसऱ्यातला आहे एल, चौथ्यातला आहे क्यू आणि पाचव्यातला आहे व्ही. तर असा अक्षर समूह घेऊन शेवटून दुसरे अक्षर म्हणजे ह्या शेवटकडून इकडून पाठीमागून दुसरं अक्षर, तर हे पहिलं आणि हे दुसरं, दुसरं अक्षर कोणतं येणार आहे आपलं क्यू. तर आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 2. उदाहरणं अतिशय सोपी असतात, फक्त आपल्याला त्या उदाहरणाचं स्वरूप काय करायचं आहे व्यवस्थित समजावून घ्यायचं आहे. तर चला आपण लगेच पुढचा प्रश्न पाहूया. शेवटून 17व्या अक्षराच्या शेजारचे डावीकडील अक्षर कोणते? आता शेवटून 17वं अक्षर आपल्याला पाहायचं आहे. तर पहा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि 17. शेवटून 17व्या अक्षराच्या, आता हे आपलं 17वं अक्षर आलेलं आहे, शेवटून 17वे अक्षर.
तर पहा, या 17व्या अक्षराच्या शेजारचे उजवीकडील अक्षर कोणते? ह्या आयच्या उजवीकडचं अक्षर आपल्याला सांगितलेलं आहे शोधायला. आता पुढची जी बाजू असते ते उजवी असते, हे तुम्हाला अगोदरही सांगितलेलं आहे. मग हे आयच्या उजवीकडे कोणतं अक्षर आहे? तर जे आहे. म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3. तर अशा पद्धतीने हे उदाहरण आपण सोडवलेलं आहे. आता पुढचा शेवटचा प्रश्न पाहूया. प्रत्येक अक्षराची किंमत अनुक्रमांकापेक्षा 2ने वाढवल्यास एस वजा एन बरोबर किती? तर आपल्याला काय करायचं आहे, इथं जे अनुक्रमांक दिलेले आहेत त्या प्रत्येक अनुक्रमांकाची किंमत काय करायची आहे, 2 न वाढवायची आहे. तर पहा आता या ठिकाणी जी आपली पहिली अक्षरमाला होती तिचाच आपण काय करूया, इथे या ठिकाणी वापर करूया. तर पहा, ही जी अक्षरमाला आहे तर आपण ह्या अक्षरमालेचा आधार घेऊन काय करूया, हे उदाहरण सोडवूया. तर काय म्हटलेलं आहे, प्रत्येक आता आपल्याला एसचा नंबर पाहायचा आहे. एसचा अनुक्रमांक किती आहे या ठिकाणी, 19 आहे. आपण सुरुवातीचे नंबर घेऊया. एस वजा एन, एसचा अनुक्रमांक किती आहे, 19 आहे. वजा एनचा अनुक्रमांक पाहायचा आहे, एनचा आहे 14. तर ह्याचे सुरुवातीचे अनुक्रमांक आहेत. पण आपल्याला त्यांनी काय सांगितलेलं आहे, त्या प्रत्येक अक्षराची किंमत अनुक्रमांकापेक्षा 2 न वाढवायची आहे. म्हणजे प्रत्येकामध्ये 2 ॲड करून मग त्यांची वजाबाकी करायची आहे. ह्याच्यामध्ये +2, ह्याच्यामध्ये पण आपल्याला काय करायचं आहे, +2 करायचं आहे आणि मग ह्यांची वजाबाकी करायची आहे. तर पहा, एस बरोबर किती होणार आहे, 19 मध्ये 2 मिसळल्यावर 21 येणार आहे आणि एन बरोबर किती येणार आहे, 14 2 16. मग ह्यांची आपल्याला बेरीज करायची आहे, एस वजा एन म्हणजेच 21 वजा 16 बरोबर 21 मधून 16 गेले किती राहिलेले आहेत, 5 राहिलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. तर ह्या प्रश्नामध्ये जी आपल्याला भाषा दिलेली असते ती भाषा व्यवस्थित समजून घ्यायची आणि त्याप्रमाणे कृती करत जायचं, आपलं उत्तर अगदी 100% बरोबर निघतं. तर मित्रांनो, इंग्रजी अक्षरमालेवर आधारित परीक्षेमध्ये अशा स्वरूपाचे प्रश्न येत असतात. तर बाकीचे जे प्रश्न आहेत व्यवसायामधले त्यांचा तुम्ही सराव करायचा आहे. आता हा सोपा भाग असल्यामुळे मी तुमचा एवढ्याच उदाहरणांचा सराव घेतलेला आहे. संख्या मालिकेवरचे मात्र सर्व उदाहरणं मी सोडवून घेतलेली आहेत. तर आता आपला बुद्धिमत्तेचा आकलन हा जो पहिला घटक होता तो या ठिकाणी संपलेला आहे. तर आता आपण उद्या गणिताचा नवीन घटक पाहणार आहोत. तर मग आपण उद्या भेटूया नवीन व्हिडिओ आणि नवीन माहितीसह. जे आपल्या चॅनलवर नवीन आलेले आहेत त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पहिले सुरुवातीचे सगळे व्हिडिओ पाहायचे आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.